हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे बाजारला सुट्टी. तुम्ही म्हणता ना सुट्टीचं काय कारण आहे? तर आम्ही ज्या बाजारला जातो तिथं आहे जात म्हणजे नदी आडवी आहे, नदीवरती पूल आहे आणि नदीला प्रचंड पाणी आलेलं आहे. त्याच्यामुळं पुलावरून काही जाता येत नाही. आम्ही जाऊन आलेलो आहे माघारी आल्यावरती मी तिन्ही म्हणजे त्या बाजारला जायला तीन पुलं येतं तर आणि
तिन्ही पुलावरून जाता येत नाही. एक पारगाव
असे बरेचसे पूल येतं, त्या त्या सगळ्या पुलांना
आणि वडगाव रासाई आणि मांडवगण.
हां, कानगाव ते मांडवगण तो तर एक पूल आहे, तो पण बराच उंच आहे, त्याच्यावरून पाणी वाहतंय.
कानगाव तो पण बंद. त्याला
आम्ही तिथं बऱ्याच जणांना कॉन्टॅक्ट केलं. आज लई मालाचं नुकसान झालं, आज लई टेन्शनमध्ये आणि माहीत पण नव्हतं की असं पाणी वगैरे येईन, की पाऊस इतका होईल. त्याच्यामुळं आज बाजार कॅन्सल केलेला आहे. तुम्हाला काय बोलायचं?
कॅन्सल केलाय बाजार. मग रडती का तू?
म्हणजे कशाला रडू, कशाला रडायचं? नुकसान, फायदे तोटे धंद्यामध्ये सहन करावं लागते. त्यामुळे लय आज मालाचं नुकसान झालं आहे, टेन्शन आलं आहे. माल तसाच पडू नये, माहीत नव्हतं इतका पाऊस होईल म्हणून. अचानकच पाऊस झाला, 2 दिवस लगातार पाऊस आला, त्याच्यामुळं नदीला इतकं भयानक पाणी आले. मी एक दोन सकाळपासून बऱ्याच म्हणजे ज्या ज्या गावातनं जायला पूल आहेत, नदीची नदी लागती तिथं आपल्या ओळखीत बाजारमुळं सगळ्यांबरोबर ओळख आहे, तर त्या गावात फोन केले. ते म्हणले तुम्हाला काही मरायचं आहे का? मी म्हणजे दाजी म्हणत होते ते पाणी किती आहे, तर ते म्हणले गुडघाभर पाणी. तर म्हणले गाडी जाईल का, तर ते म्हणले डिपार्टमेंट आहे, गाड्या काय जाऊ देत नाही. तर अक्षरशः आज मालाचं नुकसान आहे, शांत बसायची पाळी आली. आता काहीच करता येत नाही, हालचालच करता येत नाही. आणि दुसरा पण बाजार नाही आपल्याला जवळ की तिथं जाऊन तो मटकीचा माल सेल करता येईल. त्यामुळं जाऊ द्या, आज थोडी निराशा आहे, टेन्शनमध्ये पण आहे. मग ब्लॉग करायचं पण आज मनात नव्हतं, तरी चला म्हणलं एक छोटासा ब्लॉग करावा, तुम्हाला पण समजेल. तर असं नुकसान झालं ना मन लागत नाही आणि आपलं सगळं धंद्यावरच डिपेंड आहे. आणि माल 2-4 हजाराचा माल आहे, त्याच्यात प्लस 1000 रुपये नफा धरून चाला, 5-6 हजारात आज नुकसानमध्ये आहे. ते तसंच ठेवायचं. आता मटकी राहते पण मुलगा काही राहत नाही आणि आपल्या हॉटेलवाले आहेत त्यांना रात्रीच मटकी दिलेली आहे. त्याच्यामुळं आता परत अजून 2-3 दिवसांनी तर माल पण राहिला पाहिजे, टिकला पाहिजे. पाऊस प्रचंड झाल्यामुळं सगळ्यांचंच हाल आहे इथं. पुण्यात प्रचंड पाऊस झाला, त्याच्यामुळं मग खडकवासल्या धरणातनं पाणी विसर्जित करण्यात आलं पुढं नदीला आणि त्याचा फटका आम्हालासुद्धा बसलेला आहे. असं आसपासच्या गावांना पण बसतो. आणि आपण ज्या बाजारला जातो तिथं नदीचे पुले, दोन्ही पुलावरती प्रचंड पाणी आहे. तर मी एक जणाची व्हिडिओ आहे, ते पाणी किती ते ह्याला जोडते व्हिडिओला, म्हणजे तुम्हाला पण कळेल किती पाणी आहे ते. तर चला जाऊ दे, छोटासा व्हिडिओ कसा वाटला?